नमस्कार. आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांना काल थोडा त्रास झाला होता. त्यामुळे ब्रीच कॅन्डी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले. आयसीयू मध्ये आहेत पण व्यवस्थित आहेत. आपल्यापैकी अनेकांचे फोन आले होते. त्यामुळे आपल्याला कळवण्यासाठी हे फेसबुक लाईव्ह केलं की डॉक्टर साहेबांना ब्रीच कॅन्डीमध्ये ऍडमिट केलंय, आयसीयू मध्ये आहेत पण व्यवस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा तर नेहमीच असतात, आशीर्वाद असतात आणि लवकरच ते हॉस्पिटलमधून बाहेर येतील. आपण काळजीपोटी जे फोन केले त्याबद्दल मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि हे काय लवकरच डॉक्टर साहेब बाहेर आल्यानंतर हॉस्पिटलच्या मी आपल्यापर्यंत ते कळवेन. Thank you.